30 सप्टेंबर 2024 रोजी तहसील कार्यालयावर भव्य जन आक्रोश मोर्चा. मातंग समाजावर वारंवार होणाऱ्या अत्याचारावर व तसेच विविध मागण्यासंदर्भात 30 सप्टेंबर 2024 रोजी राहुरी येथे तहसील कार्यालयावर भव्य मातंग आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आल्याची माहिती लहुजी शक्ती सेनेचे ज्ञानेश्वर जगदने यांनी दिली. सदर मोर्चा राहुरी शहरातील गाडगे महाराज शाळा येथून निघणार असून नगर मनमाड रोड, जिजाऊ चौक, नवी पेठ, शनी चौक, स्टेशन रोड या मार्गी राहुरी पोलीस स्टेशनवर धडकणार आहे. सदर मोर्चा लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे व प्रभारी प्रदेश अध्यक्ष कैलास खंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली निघणार असून आपल्या न्याय हक्कासाठी व समाज रक्षणासाठी तालुक्यातील सर्व मातंग बंधू भगिनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा, असे आवाहन ज्ञानेश्वर जगदने यांनी केले.
रोजी राहुरी तालुक्यातील सर्व मातंग समाजाला आवाहन करतो की दिनांक 30/9/2024 रोजी वार सोमवार या दिवशी राहुरी तालुका मातंग समाजाच्या वतीने व लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं मातंग आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राहुरी तालुक्यासह व इतर जिल्ह्यामध्ये मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी राहुरी तालुक्यातून एक छोटासा आवाज देण्याचा प्रयत्न मातंग समाज करत आहे. तरी मी तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व युवक वर्गांना, आबालवृद्धांना या माध्यमातून आवाहन करतो की राहुरी येथे होणाऱ्या मातंग आक्रोश मोर्चामध्ये आपण हजारोच्या संख्येने सहभागी होऊन समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी कुठेतरी एकजुटीची एक मशाल पेटवून या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं सर्वांना मी ज्ञानेश्वर जगदने आवाहन करतो.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय सरोदे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.